आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आम्ही पास्ता आणि गुलाबजामुन बनवणार आहे. तर आता आम्ही गुलाबजामुनचे पाक आणले, तर आपण जरा नंतरच्या व्हिडिओमध्ये आता आपण ब्लॉगिंगच करणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. चला, व्हिडिओला तर सुरुवात केली. तर आज म्हटलं गुलाबजामुन बनवावं, असं गोड काहीतरी खाऊ वाटत होतं. तर अन्वीसुद्धा म्हटली, मम्मी चल बनवूया. तर आज अन्वी बनवणार आहे गुलाबजामुन. हो ना अन्वी? तर आता नाही म्हटलं तर 8 8:30 झालत्या. तर अन्वी म्हणत होती, मम्मी मला पास्ता बनव. तर म्हटलं आज काही तर गोडसुद्धा बनवावं, कारण बऱ्याच दिवस झालं गुलाबजामसुद्धा बनवलं नव्हतं आणि खाल्लंसुद्धा नव्हतं. तर म्हटलं चला अन्वी आपण दोघी बनवूया. तर अन्वीला बनवायचं म्हटलं की खूप इंटरेस्ट असतो आणि ती म्हणत होती, मम्मी मी गोल गोल करून देते, बघूया आता काय होतंय काय. करायच्या वेळेस नको म्हणते आणि करायच्या आधी नुसतं बडबड चालू होतं तिचं. तुम्ही तर ऐकलंच असेल. तर थोडंसं आहे तब्येत बरी पहिल्यापेक्षा, फक्त खोकला येतोय, खोकलाच काही राहीना, बाकी ताप वगैरे. आणि अन्वीचीसुद्धा तब्येत बरी आहे. हळूहळू रुटीनमध्ये आलं की डेली व्हिडिओ मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. तोपर्यंत जरा एक दिवसाआड व्हिडिओ म्हटलं शेअर करावं, कारण जेवढं आपण कामाच्या मागे पळेल किंवा काय काम, तेवढे आपल्या तब्येतीची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपली तब्येत जर नीट तर आपलं घरसुद्धा नीट असतं, चिडचिड वगैरे होत नाही. आणि जर एखादं घरात माणूस आजारी असलं तर सर्व घरात म्हणजे वातावरण हे वेगळंच होतं. त्यासाठी म्हटलं अगोदर आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं आणि नंतर मग काही आपलं जे काही यूट्यूबचं काम आहे किंवा काय, कारण तुम्हाला तर माहीत आहे आपण यूट्यूबमध्ये काम करतो हे सोपं नाही. असं बघायला गेलं ना व्हिडिओ खूप सोपे वाटत, किती छान असं म्हणते, असं वाटतं की किती सोपं आहे व्हिडिओ शूट करायचे आणि शेअर करायचे, अपलोड करायचे. पण खरंच ह्या मागं खूप सारं कष्ट लागतं. त्याशिवाय काय काय म्हणतात ना, कष्टाशिवाय फळ भेटत नाही. असंच कोण पण आपल्याला पैसे देणार नाही. पण असो घरी बसून घरात सर्व मुलांकडं आपल्या कुटुंबाकडं लक्ष देऊन हे काम खरंच बेस्ट आहे. जरी कुठल्या ताई म्हणजे सुरुवात करत असतील किंवा सुरू केली असेल, अजून त्यांना सक्सेस नसेल भेटलं <coughs> तर एक ना एक दिवस नक्की भेटेल, पण तुम्ही काय हार मानू नका. तर आता मी इथं पीठ घेतलेलं होतं चितळेचं गुलाबजामुनचं. चितळेचं कसं असं फाटत नाहीत गुलाबजाम, असं तडा गेल्यासारखं होत नाही, अगदी मऊ आणि गुळगुळीत असे गुलाबजाम होते जसे आपण विकत आणतो तसे. त्यासाठी चितळेचं पॅकेट चांगलं आहे. मी पहिल्यापासून चितळेचंच बनवते. आणि आता थोडंसं गरम दूध म्हणजे सोमट दूध करून मी पीठ मळून घेते. दुधामध्ये का मळायचं, कारण गुलाबजाम चांगले चविष्ट होते.
कारण ते खवा हा दुधाचाच असतो, थोडंफार काही मिक्स असेल पण दुधात मळायचं छान. दूध किती 1-2 वाट्या खूप झालं. तर इथं मी 200 ग्रॅमचं पॅकेट आणलेलं, कारण म्हटलं जास्त नको, जास्त केलं की मग ते कोण खात नाही, तसंच घरात राहतं, थोडंफार करावं जेणेकरून लगेच संपेल सुद्धा. तर अन्वी बघूया आता खाते की. अन्वीला गेल्या वेळेस केलं तर बनवलेलं तेव्हा खाल्लेलं आवडीने, तर त्याच्या आधी काय खातच नव्हती, तिला आवडतच नव्हतं गोड. पण हळूहळू मी तिला सवय लावते गोड खायची. गोड खाणंसुद्धा तेवढंच आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. जास्त खाऊच नाही गोड, पण थोडंफार तरी खाल्लं पाहिजे. तिला काजू कतलीसुद्धा आवडत नाही किंवा अजून काही मिठाई पेढे वगैरे ती काही खात नाही. लहान मुलं तर तसले किती आवडीने खातात आणि मला तर खूप आवडायचं. आता आता गोड कमी म्हणजे गोड खाणं कमी झालेलं आहे माझं, पण लहानपणी मी खूप गोड खायची. म्हणून म्हटलं अन्वीला सुद्धा हळूहळू सवय लावावीत, कारण तिलासुद्धा आवडलं पाहिजे गुलाबजामुन किंवा मिठाई वगैरे. किती लहान मुलं कसं केलं तर ते एवढं काही चांगलं नसतं, पण ते एवढं फार थोडंफार तरी खाल्लं पाहिजे असं मला वाटतं. तर त्यासाठी तर चला आता इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता इथं आम्ही दोघीजण गोल छोट्या छोट्या गोळ्या करून घेते, गुलाबजाम बनवून घेते आणि नंतर मग तळण्यासाठी आता इथं माझ्याकडे कढईच नव्हती, एक छोट्या कढईमध्ये सकाळची भाजी होती आणि मोठी कढईमध्ये सुद्धा मी आता भाजी वगैरे बनवून ठेवलेली, त्यासाठी छोटी कढई माझ्याकडे शिल्लकच नव्हती आणि दोनच कढई आहेत, मला एक स्टीलची कढई घ्यायची. तर आता इथं मी पातेल्यामध्येच गुलाबजामुन तळून घेते. आता तुम्ही म्हणसाल पातेल्यामध्ये, पण आता काय करणार, दुसरी कढईच नाही, दोन आहेत, एक छोटी एक मोठी, ते पण दोघी पण गुंतलेत. तर आता अन्वीला म्हणत होती, अन्वी तू लांब सरक कारण तेलापासून भीती वाटते. तर तिला आता पाठीमागे सरकून बसवते आणि गोळ्या करून घेते पटपट. आणि भाकरी तेवढी राहिली, बाकीचा स्वयंपाक सगळं झालेला आहे. तर आता दोघी पण गोल गोल करून घेतो. अन्वीला येते की नाही बघा आता तुम्ही.
गोल
कसं गोल करायचं,
असं गोल गोल हात दोन्ही फिरवायचं.
चांगलं मऊ करायचं गोल.
हा असं हे बघ,
मी कसं केलंय
असं एवढं केल्यावरच मला नाही
येतं असं दाबायचं, असं गोल गोल करायचं, मस्त येतं.
एवढं
बघू,
ते दे ना. काय आहे?
थांब देते, थांब मी देते.
थोडंसं मी घेते.
मला करून नको.
तर मी गोळ्या बनवत बनवत तळायला ठेवलं. दोनदा दोन घाणे झाले. एकदा नाही म्हटलं तरी किती गुलाबजाम 21-22 झाले असतील, मोजले काय नाहीत पण अंदाजे सांगते. त्यामुळे लगेच तळून वगैरे झाले. तर आता पाकात टाकते. आता पाकसुद्धा मी काय करते, 200 ग्रॅम पीठ घेतलेलं होतं. तर माझं एक ग्लास पावशरचा आहे, तेवढी साखर आणि एक तेवढाच ग्लास पाणी टाकते, जेणेकरून बरोबर असा पाकसुद्धा मापात होतो आणि सर्व गुलाबजामलासुद्धा लागतो त्यासाठी.
चला आम्हाला खायला दे ना.
देतो मॅडम, देतो तुम्हालाच. तर बऱ्याच ताईंना बघायचं आहे की मी व्हिडिओ शूट कशी करते, कॅमेरा कशी लावते, टायपॉड वगैरे कसा ठेवते. तर गेल्या वेळेस मी सांगितलं व्हिडिओ एडिटिंग कशी करते, पण अजून बऱ्याच ताईंना ते माहीत नाही की कसं वगैरे कसं शूट करायचं काय. तर ते सुद्धा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन कसं मी व्हिडिओ शूट करण्यासाठी कॅमेरा लावते, म्हणजे मोबाईल कुठं लावते, कसा म्हणजे व्यवस्थित असं अँगल आपलं व्यवस्थित असा दिसेल त्यासाठी. तर ते सुद्धा सांगते पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथं आता अन्वीला पास्ता बनवायचा होता, तर एका साईडला मी गुलाबजाम तळून घेते आणि एका साईडला पाणी ठेवलेलं आहे पास्ता शिजण्यासाठी. तिला अधूनमधून हे लागतंच, बरेच दिवस झालं खाल्लं नव्हतं. आणि अन्वीचीसुद्धा आता तब्येत बरी झालेली आहे आणि माझीसुद्धा, फक्त आता खोकला येतोय. खोकला तो काही लवकर जात नाही, वर्षातून एकदा तरी आला तो लवकर जात नाही, महिनाभर तर राहतोच, ते मला माहीत आहे. त्यामुळे हळूहळू रुटीनमध्ये येईल मी आणि तुमच्याबरोबर डेली रुटीन ब्लॉग माझे काय असेल ते शेअर करीन. आणि गेल्या वेळेस एका ताईने खूप छान कमेंट केली की ताई तुझा आवाज असा दम लागल्यासारखा येतोय, जरा बाहेरून कुठंतरी फिरून ये, गावी वगैरे जा. तर गावी जायचं आहे, पण आता घरात तब्येत हिच्या पप्पाची पण बरी नाही, तरीसुद्धा ते जातात गॅरेजला. आणि आता म्हटले त्यांची तब्येत बरी झाली की जायचं गावाला, पण बघूया आता. आणि गावाकडे सुद्धा खूप गरमी आहे, ऊन तर खूप आहे, बघूया काय होते काय नाही. आणि म्हणते जरा बाहेरनं फिरून आलं ना जरा खरंच मन आपलं फ्रेश होतं. आणि कसं रोज घरात तेच तेच काम खरं करूनसुद्धा असा वैताग आल्यासारखं झालेलं आहे. तर बघूया, जायचं ठरवते मी कुठंतरी. गावी नाही गेले तर इकडं तिकडं जाऊन येईल अन्वीला घेऊन, पण गावी जाणारच आहे ह्या महिन्यात तरी. हिच्या पप्पाला जसं बरं वाटेल तसं म्हटलं जाऊन यावं गावी.
तर बघू शकताय तुम्ही एवढे झालेत गुलाबजाम आणि पाकसुद्धा छान असं त्याच्यामध्ये मुरलेला आहे. तर आता अन्वीला खायला देते आणि बघते कसं झालेत गुलाबजाम. तर काही सोपे आहेत, लगेच होते, फक्त ते फुटले ना, असे चिरले ना मग ते वेगळेच वाटत, खातानासुद्धा मला ते आवडत नाही. असे गुळगुळीत असं जसे आपण विकत आणतो ना सेम तसेच झालेले आहेत. आणि माझ्या मोबाईललासुद्धा दुखणं आलेलं, म्हणजे माझी तब्येत जशी खराब झाली तशी मोबाईलची सुद्धा झाली. मध्येच व्हिडिओ स्टॉप होतो, बंद होतो, काय झाले हेच करणं. स्टोरेज वगैरे सगळं मी डिलीट वगैरे करून टाकले की आणि हे सुद्धा केले, अपडेटसुद्धा मारलेला आहे. त्यामुळे माझ्या मोबाईलची सेटिंगसुद्धा सगळे हल्ले तरीसुद्धा काय होते हेच कळेना. आता एकदा म्हटलं त्या क्रोमा शोरूममध्ये जावं, जेणेकरून काही प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह होईल.
ग खाऊ दे तर म्हणा. छान.
तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.